नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा चालू झाला आहे आणि जंतनाशकाचं व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला भेटलेला आहे. तर मित्रांनो, आता एक महत्त्वाचा व्हिडिओ टाकणार आहे जंतनाशक देताना. मित्रांनो, एक चूक करायची नाही. अजून महत्त्वाची चूक म्हणजे आता प्रत्येक शेतकऱ्याकडं आपल्याला माहिती आहे की गोठ्यामध्ये दहा पंधरा गाई शेतकऱ्याकडे आहेत त्यास. तर मित्रांनो, एक चूक आपल्या पूर्ण गोटा बसण्याची शक्यता आहे किंवा पूर्ण गोटा लॉसमध्ये जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोणती चूक करायची नाही. मित्रांनो, जंतनाशक देताना खूप काळजी घ्यावी लागते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, काय होतं की आता पावसाळा चालू झाला आहे आणि प्रत्येक शेतकरी आता जंतनाशक करतोय, कारण ते करणं गरजेचंच असतं. पावसाळ्याच्या आधी किंवा पावसाळ्यात आपल्याला जंतनाशक गोट्याचं करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आणि मित्रांनो, जंतनाशक देताना काय करतो शेतकरी, एक लिटरमध्ये दोन लिटरमध्ये आता जंतनाशकाची औषधं मार्केटमध्ये भेटतात. तर आणल्यानंतर मित्रांनो सरसकट सगळ्या गायींना जंतनाशक देण्याचं काम करतो आपला शेतकरी. ही तर चूक करायची नाही मित्रांनो. कारण मित्रांनो कसं असतं सांगू का, की जंतनाशक दिल्यानंतर त्या जंतनाशकाचा साईड इफेक्ट शंभर टक्के होतो मित्रांनो, शंभर टक्के साईड इफेक्ट होतो मित्रांनो. काही गायी असतात की बऱ्याचशा गायींमध्ये हा रिझल्ट दिसत नाही, पण मित्रांनो आपल्याला लक्षात येतं की दूध देणाऱ्या गायींना जर आपण जंतनाशक दिलं तर आपल्याला समजतं की दूध कमी आलं आहे मित्रांनो. हे शेतकऱ्याला माहीत असतं. बऱ्याचशा गोट्यांमध्ये गाई जुलाब करतात, गायींचं दूध कमी होतं, असे बरेचसे साईड इफेक्ट होतात मित्रांनो. म्हणून काय करायचं मित्रांनो, जंतनाशक देताना कधी पण एका गायीला किंवा दोन गायींना आणलेल्या दिवशी द्यायचं जंतनाशक. अशा दोन दोन गायींना, तीन तीन गायींना द्यायचं मित्रांनो. कारण कसं आहे मित्रांनो, जर बायचान्स जर आपल्या गोट्यावरती निगेटिव्ह इफेक्ट त्या औषधाचा आला तर येणारा खर्च म्हणजे आपल्या डॉक्टरांना किंवा औषधांवरती येणारा खर्च हा शेतकऱ्याला सहन झाला पाहिजे. म्हणजे समजा जर आपण जर एका गायीला दिला आज आणि त्या गायीला जर आपला जर निगेटिव्ह इफेक्ट आला किंवा साईड इफेक्ट झाला त्या गायीवरती, तर आपण डॉक्टरांना कॉल करून त्या औषधां इतर औषधांवरती आपण खर्च करू शकतो मित्रांनो. पण जर आपल्या गोट्यावरती जर दहा गायींवरती जर साईड इफेक्ट आला तर येणारा हा खर्च खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि तो शेतकऱ्याला सहन होत नाही खर्च मित्रांनो. यात आपल्या गायी जाण्याची शक्यता असते, दगावण्याची शक्यता असते मित्रांनो. त्यासाठी जंतनाशक देताना दोन दोन गायींना द्या. आपल्याला कुठं गाई करायची नाही, कुठं जायचं नाही मित्रांनो. आज दोन गायींना द्या, उद्या दोन गायींना द्या, परवा दोन गायींना द्या, असं एक चार ते पाच दिवसात पूर्ण गोटा आपला जंतनाशक करून घ्या. जर आपल्या जर निगेटिव्ह इफेक्ट किंवा साईड इफेक्ट झाला एखाद्या गायीवरती तर आपण ते सहन करायची आपली तयारी पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.